तुम्ही MHT CET दिलंय आणि आता वाट बघताय निकालाची? मग या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहाच, कारण आज मी सांगणार आहे सीईटीचा निकाल कधी लागणार, निकालानंतर नेमकं काय करायचं आणि CAP Round म्हणजे काय ते अगदी सोप्या मराठीत. होय मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचं नाव आणि ही आहे तुमच्यासाठी खास शैक्षणिक माहितीची जागा. चला तर मग वेळ न दवडता सुरुवात करूया.
निकाल कधी लागतो? उत्तर. <clears throat> सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सीईटीचा निकाल कधी लागतो? तर DTE महाराष्ट्रानुसार MHT CET 2025चा निकाल 16 जून 2025 रोजी जाहीर होणार आहे.
तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमचा स्कोअर कार्ड डाउनलोड करू शकता, cetclel dot. निकाल लागला की लगेच पुढचं पाऊल म्हणजे कॅप राऊंडसाठी नोंदणी करणे. कॅप म्हणजेच सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस. हाच तो टप्पा जिथे तुमचं कॉलेज आणि कोर्स ठरणार असतो. तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागते, जिथे पर्सनल डिटेल्स, डॉक्युमेंट्स अपलोड आणि फीज भरावी लागते. CAP Round म्हणजे नेमकं काय? उत्तर. हा असा प्रोसेस आहे जिथे सीईटीच्या स्कोअरनुसार तुम्हाला कॉलेजमध्ये प्रवेश मिळतो. कॅप राऊंडमध्ये चॉईस फिलिंग, सीट अलॉटमेंट आणि ॲडमिशन कन्फर्मेशन असे टप्पे असतात. साधारणपणे तीन किंवा चार CAP Round घेतले जातात. तुमच्या पुढील प्रश्नांचा मी आधीच अंदाज घेतलाय. चला बघू पुढचे. कॅप राऊंडमध्ये काय करायचं लागतं? कॅप राऊंडमध्ये कोणते स्टेप्स असतात? चला स्टेप बाय स्टेप पाहूया. रजिस्ट्रेशन, ऑनलाईन नोंदणी आणि दस्तऐवजांची माहिती भरणे. डॉक्युमेंट अपलोड, 10वी 12वी मार्कशीट, CET score card, जात प्रमाणपत्र, डोमिसाईल इथे अपलोड करावं लागतं. चॉईस फिलिंग, कॉलेज आणि ब्रांच प्राधान्यक्रमाने निवडायचे. सीट अलॉटमेंट, राऊंडनुसार सीट मिळते. सीट ॲक्सेप्टन्स, सीट स्वीकारायची की पुढच्या राऊंडसाठी थांबायचं हे ठरवायचं. फ्रीज, फ्लोट आणि स्लाइड म्हणजे काय? गोंधळ आहे मित्रांनो. याची उदाहरणासहित सोपी भाषा अशी. समजा तुम्हाला पहिल्या राऊंडला आवडतं कॉलेज मिळालं आणि